शिरोळात डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील समाजभूषण समाजकार्य युवा प्रेरणा पुरस्कार सोहळा दिमाखात संपन्न. या सृष्टीत पाण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. एकीकडे भीषण पाणी टंचाई तर दुसरीकडे अतिपाण्यामुळे नापीक होणारी जमीन, यामुळे संपूर्ण जगात पाण्यामुळे अराजकता माजून तिसरं महायुद्ध होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे वेळीच सावध होऊन पाणी वापराचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे, असे विचार जलतज्ज्ञ डॉक्टर राजेंद्रसिंह राणा यांनी व्यक्त केले. येथील दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक संचालक माजी आमदार कैलासवासी आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील यांच्या नवव्या पुण्यतिथीनिमित्त कारखान्याच्या कार्यस्थळावरील कैलासवासी दत्ताजीराव कदम कामगार कल्याण मंडळाच्या प्रांगणात डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील सोशल फाउंडेशनच्या वतीनं देण्यात येणारा स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील समाजभूषण समाजकार्य युवा प्रेरणा पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांच्या हस्ते डॉक्टर राणा यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्याप्रसंगी जलतज्ज्ञ राणा बोलत होते. राणा बोलताना म्हणाले की सन दोन हजार दहा साली माझ्या हस्ते सा रे पाटील यांना जयसिंगपूर भूषण पुरस्कार देण्यात आला होता. आज मला त्यांच्या नावाने समाजभूषण पुरस्कार मिळतो हे माझं भाग्य असून हा पुरस्कार माझ्या पुढील कार्यास प्रेरणादायी ठरेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील समाजभूषण पुरस्कार जलतज्ज्ञ डॉक्टर राजेंद्रसिंह राणा यांना एक लाख रुपये रोख रक्कम, सन्मानपत्र, मानचिन्ह, डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील समाजकार्य पुरस्कार ग्रामविकासात महत्त्वपूर्ण योगदान देणारे भास्करराव पेरे पाटील यांना पन्नास हजार रुपये रोख रक्कम, सन्मानपत्र व मानचिन्ह, तसेच डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील युवा प्रेरणा पुरस्कार महिला कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी किताब पटकावणारी अमृता पुजारी हिला पंचवीस हजार रुपये रक्कम, सन्मानपत्र व मानचिन्ह ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांच्या हस्ते देण्यात आलं. याप्रसंगी बोलताना समाजकार्य पुरस्कार प्राप्त पटोदाचे सरपंच भास्करराव पेरे पाटील, महिला महाराष्ट्र केसरी पैलवान अमृता पुजारी यांनी मनोगत व्यक्त केली. या समारंभाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे म्हणाले की शिरोळ तालुका सुखी व समृद्ध बनला पाहिजे अशीच भूमिका सा रे पाटील यांची होती. त्यांच्या विचारांचे अनुयायी बनण्याची आज गरज आणि तशी ताकद आपण मिळवली पाहिजे. शिरोळ तालुकाच नव्हे तर महाराष्ट्रामधील माणसांनी करायला पाहिजे आहे. त्यांच्या नावानं दिलेले पुरस्कार सर्वश्रेष्ठ पुरस्कार आहे. इतिहास विसरतात त्यांना वर्तमान घडवता येत नाही. त्यांच्या डोळ्यात स्वप्न पेरणारा सा रे पाटील यांच्यासारखा महापुरुष होऊन गेला हे तुम्ही आम्ही विसरता कामा नये असं सांगितलं. तर दत्त कारखान्याचे चेअरमन सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी उपस्थितांचं स्वागत करून स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील यांच्या विचारांचा वारसा चालवत असताना श्री दत्त उद्योग समूहाच्या प्रगतीबरोबरच कर्मचारी सभासद यांचे हित साधण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगून सा रे पाटील यांची स्मृती चिरंतन ठेवू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष विनोद शिरसाट यांनी प्रमुख पाहुण्यांची ओळख करून दिली.
यावेळी निवड समितीचे सदस्य अण्णासाहेब पाटील मामा, सावकार मादनाईक, पृथ्वीराज सिंह यादव, डॉक्टर अशोकराव माने, माजी आमदार उल्हास पाटील, डॉक्टर सुजित मिणचेकर, अनंत धनवडे, कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, शेखर पाटील, दरगू गावडे, श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई, संचालक अनिलराव यादव, विनया घोरपडे, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, उद्योगपती मयूरभाई, माजी सरपंच गजानन संकपाळ, डॉक्टर अरविंद माने, शिवाजीराव माने देशमुख, गोरखनाथ माने, धनाजी पाटील नर्देकर, पंडित काळे, बापूसाहेब गंगधर, बाळासाहेब कोळी, दामोदर सुतार यांच्यासह कारखान्याचे सर्व संचालक, सभासद, विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S News.
असताना या ठिकाणी स्टेजवर उपस्थित असणारे, खरं म्हणजे दोन महिन्यापूर्वी आदरणीय सारे पाटील साहेबांच्या नावाचा समाजभूषण पुरस्कार, समाज कार्यभूषण.
नीर नारी नदी.